महाराष्ट्र गोसेवा आयोगा आदेशानुसार जिल्ह्यात वसुबारस दिनी साजरा करण्यात आला. पशुवर्धन विभाग आणि पंचायत समिती लांजा यांच्या वतीने लांजातील प्रसिद्ध नंदिनी गोशाळा येथे वसुबारस दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गाई वासराचे औक्षण करत पूजन करण्यात आले.
आज वसुबारस निमित्त नंदिनी गोशाळेतील सौ छाया गांगण यांच्या गोशाळेला आपण भेट देऊन इथल्या पशुधनाची, गाईचं आणि वासराची आपण पूजा केलेली आहे. ही गोशाळेचं लांजा तालुक्यामध्ये या गोशाळेचं काम फार चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि ते आज वसुबारसच्या निमित्ताने आपण ह्या सगळ्यांना गाई ज्या आहेत त्या ठिकाणी पाळलेल्या देशी गाईची गोशाळा आहे. या देशी गाईच्या गाईंना आपण औषधोपचार, लसीकरण वगैरे असा इत्यादी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
गेली 10 वर्ष ही गोशाळा सौ छाया मंदार गांगण आपल्या कुटुंबासोबत गोशाळा सांभाळत आहेत. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर शिरकर, सहाय्यक पशुधन अधिकारी वेळणकर, सहाय्यक अधिकारी माने, सहाय्यक अधिकारी कांबळे, पवार उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.